कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबागमध्ये सध्या पाणी टंचाईने डोके वर काढले आहे. अलिबाग तालुक्यातील सत्तेचाळीस गावे आणि तेहतीस वाड्यांवरती भीषण पाणी टंचाई असल्याने टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्यात आलेला आहे. तर अलिबाग तालुक्यातील उमटे धरणानेही तळ गाठल्याने सत्तेचाळीस गावांना दोन दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. जिल्ह्यातील अठ्ठावीस धरणात केवळ बेचाळीस टक्के साठा शिल्लक राहिलेला आहे. रायगड जिल्हा टँकरमुक्त होण्याचे स्वप्न आजही अपूर्ण झालेले आहे. फेब्रुवारी महिना सुरू होताच अनेक भागात जिल्ह्यात पाणी टंचाई डोके वर काढते. जिल्ह्यातील पाणी समस्या सुटावी यासाठी जलजीवन मिशन योजना राबवण्यात आली आहे. चौदाशे पेक्षा साडेसातशे योजना पूर्ण झाल्या आहेत, मात्र तरीही पाणी टंचाईची समस्या सुटलेली नाहीये. अनेक योजना पूर्ण होऊनही नागरिकांना आजही पाणी मिळत नसल्याचे वास्तव आहे.
उमटे धरणाच्या गाळाचा प्रश्न आणि पाण्याची टंचाई हे प्रश्न आपण वर्षानुवर्षे बघत आलेलो आहोत. गेल्या वर्षी काही समाजासाठी काम करणाऱ्या अनेक थोर व्यक्ती पुढे आल्या, अनेक तरुण मंडळी पुढे आली आणि त्यांनी पुढाकार घेत गाळ काढण्याचा प्रयत्न केला. आम्ही सुद्धा त्यामध्ये छोटासा खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न केला होता, परंतु दरवर्षी अशीच गोष्ट व्हावी ही गोष्ट शासनाकडनं अपेक्षित नाही. कारण मला वाटतं हा गाळ निघाला पाहिजे, हा पाण्याचा प्रश्न सोडवला गेला पाहिजे. यावर्षी असं ऐकिवात आलं की शासनाकडून काही निधीची तरतूद या गोष्टीसाठी झालेली आहे, परंतु अद्यापही त्याचं टेंडर किंवा निविदा ह्या पुढे कोणी भरल्या आहेत असं आम्हाला ऐकिवात आलेलं नाही आहे. त्याच्या आणि तसं कुठे काम सुरू झालेलं पण दिसत नाही आहे. गेल्या वर्षी काढलेल्या गाळामुळे आत्ता थोडं तरी पाणी त्याच्यामध्ये आहे, परंतु जर यावर्षी गाळ एकदम पावसाळ्याच्या तोंडावर काढायला गेल्यानंतर काम पूर्ण होत नाही आणि दरवर्षी येरे माझ्या मागल्या अशी परिस्थिती होते. तर आमच्या सर्वांकडनं, शासनाकडनं अशी आमच्या सर्वांची एकच अपेक्षा आहे की शासनाने लवकरात लवकर ह्या ही प्रोसेस करून तो गाळ काढण्याचा प्रयत्न करावं करावा व आमच्या पाण्याच्या टंचाईला कुठेतरी म्हणजे मार्ग मोकळा क पाण्याची टंचाई दूर करण्यासाठी आम्हाला मदत करावी, ही आमची सर्वांची विनंती आणि सामान्य जनतेची ही एवढीच अपेक्षा आहे.
की गेल्या वर्षी आम्ही जो गाळ काढला, इथल्या सामाजिक तत्वावर इथल्या लोकांनी मेहनत घेऊन जो गाळ काढला तो गाळ खूप कमी प्रमाणात काढलाय धरणाच्या मानाने. माझी शासनाला विनंती आहे की तुम्ही आठ कोटीचं टेंडर काढताय, गेल्या वर्षी काहीतरी एकशे एक्केचाळीस कोटींची सन्माननीय आमदार साहेबांनी मंजुरी सुद्धा आणली होती. फक्त शासन निधी जाहीर करतोय. मला वाटतं या तीन मे दोन हजार एकोणीस साली, एक मे दोन हजार एकोणीसला आमच्या इथल्या आगरी समाजाच्या तरुणांनी मोठं आंदोलन धरणावर केलं होतं आणि तीन मे दोन हजार एकोणीसला मला वाटतं लोकमतला आविष्कार देसाईंनी बातमी लावली होती की उमटे धरणाचा गाळ की जे एस डब्ल्यू करणार. आता पंधरा मेला उमटे धरण दोन हजार एकोणीस पासूनच्या पंधरा मे पासून आताचा पंचवीस उजाडले तरी जे एस डब्ल्यू आहे कुठे? म्हणजे शासनाला शासन काय करतोय की तुम्ही काम नका करू, आम्ही करू काम करतो. आता जे आठ कोटीचं जे चिटोरं फिरते, आठ कोटीचं टेंडर काढलेलं आहे, तर माझी शासनाला, आमदार साहेबांना, इव्हन जल जलजीवन प्राधिकरण विभागालाही विनंती आहे की अशा फोका मारा की फोका मारणं सोडून द्या, चेष्टा करणं तर सोडूनच द्या, तुम्ही प्रॅक्टिकली उतरा. एक मेला उमटे धरण संघर्ष समिती आम्ही तुम्हाला सर्वस्वी मदत करायला तयार आहोत. काय लागतं हो? जेसीबी द्या, डंपर द्या, तिथून धरणातून माती एका चढण रस्त्याने आदिवासी बांधवांनी दाखवले का, त्या रस्त्यातून जर गाळ काढून बाहेर जर निघाला तो गाळ निघणार आहे. नवीन ऍडिशनल तुम्हाला काही सर्फ एक्सेल किंवा एरियल पावडरने धरण धुवायचं आहे का? मुळात ह्या जे जलजीवन प्राधिकरण ह्या जे जल प्राधिकरण जो विभाग आहे माणगावचा, त्याला या धरणात काही इंटरेस्ट नाही आहे. आणि राहिला विषय जिल्हा परिषदेचा, जिल्हा परिषद फक्त बिलं काढते असा आरोप मी करत नाही, इथली सामान्य जनता करते. लोकांना काय पाहिजे? लोकांना प्यायला पाणी पाहिजे. अरे पाण्यासारखा प्रश्न तुम्ही सोडवत नसाल तर तुमचा उपयोग काय आहे? आज लाख लाख दीड दीड लाख रुपये तुम्ही पगार घेता, धरणावर साधी फेरी मारू शकत नाही. मागच्या वर्षी आम्ही सतरा मे ते नऊ जून पर्यंत आम्ही रखरखत्या उन्हात सगळ्याच लोकांनी तिथं कामं केली, अनेक महिलांनी भेटी दिल्या, अनेक सगळे राजकीय नेते उतरले. जिल्हा परिषदेचा साधा क्लार्क सुद्धा येऊ शकत नाही की उमटे धरणाचं तिथं काम करावं म्हणून काय चाललंय, कसं धरण करायचं आहे. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. माझी आपल्या टीव्हीच्या माध्यमातून सगळ्या इथल्या विभागाच्या सत्तेचाळीस गावं तेहतीस आदिवासी वाड्यांच्या तरुणांना जाहीर आवाहन करतो की गेल्या वर्षी जसे मदतीला उतरले तसे जर सरकारने नाही केलं तर यंदा सुद्धा सामाजिक तत्वावर आपण काम करायला सुरुवात करू. उमटे धरण संघर्ष समिती तयारच आहे, परंतु शासन ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते जबाबदारी का झाकत आहेत? सगळ्यात महत्वाचं हे जे उमटे धरणाच्या बाजूला जे पाणी सोडायची जी जॅकवेल आहे ती जवळजवळ दोन हजार बारा काय तेरा साली तुटलेली आहे. ज्या जॅकवेलवर संपूर्ण धरणाचं पाणी सोडण्याचं जे कंट्रोल आहे ते कंट्रोलच आलेलं नाही. खालची चावी काय पाणी सोडतात, हवा हवाई पाणी जाते दोन दिवस आड, पण जे धरणामधून येणारे जे पाणी ते जर कंट्रोल झालं तर लोकांना मुबलक प्रमाणात पाणी मिळेल. आणि धरणातून येणारे जे पाईप आहेत, जे मेन मुख्य पाईप आहेत, त्याला कोणी कोणी टॅप मारले, त्याचं ऑडिट केले का जिल्हा परिषदेने, त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेत का? आज याची सर्वसामान्य माणसाला इथे हा भूदंड पडतोय, याला जबाबदार सरकार आहे. जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना मी विनंती करतो की तुम्ही चला धरणावर. आता ज्या नवीन मॅडम सीईओ मॅडम म्हणून आल्यात त्यांना सुद्धा मी हात जोडून विनंती करतो की बाबा आपण एक महिला आहात, तुम्ही पहिल्यांदा पहिली भेट त्या उमटे धरणाला द्या. आता दोन दिवसानंतर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येते. बाबासाहेबांनी काय सांगितलंय की पाण्यासारख्या प्रश्नावर याच रायगड जिल्ह्यात महाडला चौदा तलावावर आंदोलन झालं, याची लाज बाळगायला पाहिजे होती ह्या लोकांनी. आज महाड सारख्या चौदा तलावाचं देशातलं संपूर्ण आंदोलन रायगड जिल्ह्यात झालं, तिथलेच उमट्या धरणावर लोकांना पाणी प्यायला नाही.